श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
बीड जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात मतदान. आजपासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात. जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे 1,500 हेक्टरवरील पिकांचं नुकसान आणि भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीसह विविध सण उत्सव जिल्ह्यात उत्साहात साजरे.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
बीड जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात मतदान होणार असून आजपासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. 25 एप्रिलपर्यंत अर्ज भरता येणार असून 26 एप्रिलला अर्जांची छाननी तर 29 एप्रिलपर्यंत अर्ज मागे घेता येणार आहेत. या मतदारसंघात 13 मे रोजी मतदान होणार आहे. बीड लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षानं माजी मंत्री पंकजा मुंडे यांना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं बजरंग सोनवणे यांना तर वंचित बहुजन आघाडीनं अशोक हिंगे यांना उमेदवारी दिली आहे. जिल्ह्यात मतदानासाठी निवडणूक विभागाकडून 2335 मतदान केंद्र स्थापन करण्यात आले आहेत. निवडणूक प्रक्रियेसाठी आवश्यक ते मनुष्यबळ कर्तव्यावर असून आवश्यक ती वाहनं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. निवडणूक शांततेत आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याची माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी दिली. बीड लोकसभा सार्वत्रिक निवडणूक अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या माध्यम संनियंत्रण आणि प्रमाणीकरण समिती कक्षाला दीपा मुधोळ मुंडे यांनी भेट देऊन पाहणी केली. या मतदारसंघात आजपासून सुरू झालेल्या नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी देखील पाहणी केली. बीड लोकसभा मतदारसंघात अवैध मद्य वाहतूक तसंच विक्री यावर नियंत्रण ठेवण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे मोहीम राबवण्यात येत असून या अंतर्गत आतापर्यंत विविध 92 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गेवराई इथल्या स्ट्रॉंग रूमची देखील जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी पाहणी केली. गढी इथल्या जवाहर नवोदय विद्यालयात निवडणुकीच्या अनुषंगानं स्ट्रॉंग रूम तयार करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यात गेल्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे जवळपास 1,500 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं. जिल्ह्यातल्या वडवणी, धारूर, अंबाजोगाई तालुक्यात सर्वाधिक नुकसान झाल्याचं अहवालातून समोर आलं आहे. आष्टी तालुक्यातल्या हनुमंतगाव इथं वीज पडून एका महिलेचा मृत्यू झाला. गेवराई शहर आणि परिसरातही वादळी वारा आणि विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. मन्यारवाडी शिवारातही अंगावर वीज पडून एका महिलेचा मृत्यू झाला तर एक मुलगा जखमी झाला. बीड जिल्ह्यात पाणी टंचाई स्थिती निर्माण झाली असून काही प्रकल्पात पाणी पातळी मृत साठ्यात गेली आहे. बीड तालुक्यात 20, गेवराई तालुक्यात 21 तर शिरूर तालुक्यात 2 अशा एकूण 43 गावात टँकर सुरू करण्यास उपविभागीय अधिकाऱ्यांनी मान्यता दिली आहे. जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी पाणी, चारा टंचाई, मनरेगा तसंच लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं परळी इथं बैठक घेतली. यावेळी परळी तालुक्यातल्या पाणी, चारा टंचाई तसंच निवडणुकीसंदर्भात केलेल्या उपाययोजनांचा त्यांनी आढावा घेतला आणि नागरिकांना पाण्याची कमतरता होणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश दिले. बिंदुसरा, करझनी, शिवणी, लिंबारुई तलावांची आणि पिंपळनेर इथल्या पाण्याच्या टाकीमधलं पाणी काटकसरीनं वापरण्याचे निर्देशही जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. या ठिकाणी पाहणी केल्यानंतर त्या बोलत होत्या.
अंबाजोगाई शहराला धनेगावच्या मांजरा धरणातून पाणी पुरवठा करण्यात येत होता. मात्र मागील कित्येक वर्षापासून नगरपालिकेकडे पाटबंधारे विभागाची 5 कोटी 71 लाख रुपयांची थकबाकी असल्यामुळे शहराचा पाणी पुरवठा बंद करण्यात आला होता. नगरपालिकेनं ही थकबाकी जमा केल्यानंतर अंबाजोगाई शहराचा पाणी पुरवठा पूर्ववत करण्यात आला. बीड इथं जिल्हा ग्रंथोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. कवी प्रभाकर साळेगावकर यांच्या हस्ते या ग्रंथोत्सवाचं उद्घाटन झालं. प्रत्येकानं पुस्तक वाचलंच पाहिजे, कारण पुस्तकच मानवी जीवनाला समृद्ध करतात, असं ते यावेळी म्हणाले. बीड इथं जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि विवेकानंद विद्यामंदिर यांच्या संयुक्त विद्यमानं बालविवाह जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. मुलामुलींना शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणल्यास समृद्ध राष्ट्र निर्माण होईल, असं मत जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव जी. जी. सोनी यांनी यावेळी व्यक्त केलं. ईद उल फित्र अर्थात रमजान ईद जिल्ह्यात उत्साहात साजरी झाली. बीड शहरात दोन ईदगाह आणि 13 मशिदींमध्ये सामुदायिक नमाज पठण करण्यात आलं. थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्यात ठिकठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीही जिल्ह्यात विविध उपक्रमांनी साजरी झाली. बीड शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी भीमसागर लोटला होता. यानिमित्त शहरात विविध कार्यक्रम, उपक्रम, रॅलींचं आयोजन करण्यात आलं होतं. गेवराई इथल्या र. भ. अट्टल महाविद्यालय प्रांगणात सुमारे 20,000 वह्यांपासून बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिकृती साकारण्यात आली होती. होळीसह धुलिवंदनाचा सणही जिल्ह्यात उत्साहात पारंपरिक पद्धतीनं साजरा झाला. केज तालुक्यात जावयाला गाढवावर बसून गावातून मिरवणूक काढण्याची प्रथा आहे. त्यानुसार यंदाही धुलिवंदनाच्या दिवशी विडा या गावामध्ये जावयाची गाढवावर बसून गावातल्या मुख्य रस्त्यांवर मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक संपल्यानंतर परंपरेनुसार गावातल्या नागरिकांनी जावयाचा मानसन्मान केला.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.